स्वामींच्या कृपेने आपली बुद्धी चांगली झालेली आहे, पण आपल्या घरातले सगळे येत नाहीये, तर सगळ्यांच्या बुद्धी आपल्याला रिपेअर करायच्या आहे. तर त्यांची बुद्धी, मग कोणी दारू पित असेल, कोणी नॉनव्हेज खात असेल, आपणही नॉनव्हेज अजून खातोय, म्हणजे आपलीही बुद्धी चांगली होईल. तुम्हाला मागे 2 वर्षापासून ह्या ताई नॉनव्हेजच्या मागे का लागलेल्या आहे? तर आपण काय करतो ना, स्वामींची सेवा करतोय. 3 प्रकारचं जेवण असतं, एक सात्विक असतं, एक राजसिक, एक तामसिक असतं. तर सात्विक म्हणजे ना फक्त डाळ भात आणि साधी पोळी, त्यात लोणचं पण नाही, मसाला पण नाही. राजसिक म्हणजे ना बासुंदी, जिलबी, गुलाबजामुन, पुरणपोळी, आमटी, भजी, हे काय झालं राजसिक. म्हणजे हे खाल्ल्यावर खायेपर्यंत शेवटचा घास ताटानंतर उचलते, आता जरा एक झोप काढते. म्हणजे हे खाल्ल्यानंतर काय वाटतं ना, झोप येते, म्हणजे आराम करा असं वाटतं. आणि तामसिक खाल्लेला माणूस काय करतो ना, आले आले शूज बाहेर फेकणार, हातातली बॅग फेकणार, बायको काय करणार, भाजीची पिशवी घेऊन येणार आणि फेकणार. मी जरा बाहेर गेले तर काय पसारा करून ठेवला, थोडा धीर धरवत नाही का, मी मर मर मरते तुमच्या सगळ्यांसाठी. ही भाषा कोणाची येते? जे नॉनव्हेज खातात. आता नॉनव्हेज तुम्हाला वाटेल ताई असं, ताई नाही सुटत आहे, आम्ही पूर्वीपासून खातोय, पण एक शांतपणे विचार करायचा की तो एक जीव आहे. आपण चिकन खातो ना किंवा बकरी खातो, गावाला प्रत्येकाच्या घरी कोंबड्या बकऱ्या, की आपण जशी खेळतो प्रेमाने, ती बकरीचं पिल्लू किती छान असतं आणि त्याच्या मानेवर चाकू ठेवून आपण खातो. हे पटतं का हे स्वतःलाच विचारायचं. आणि स्वामींचं वैशिष्ट्य आहे, तुम्हाला नॉनव्हेज सोडायला सांगत नाही. ह्या मार्गात आल्यानंतर आपोआपच नॉनव्हेज सोडतं. पण कुठेतरी आता माझं कर्तव्य, आता भरपूर झालं, 50शी क्रॉस झाले, ह्या पोटामध्ये मी सतत सतत मांस खात आहोत आपण, किती घाण गोष्ट आहे. ही शांतपणे विचार करायची, यात कुठलं बंधन नाही की तुम्हाला इथे यायचं तर नॉनव्हेज सोडायचंच आहे. हा स्वतःचा विचार आहे की एक जीव खायचा, माझा जीव जसा आहे तसा मुंगीचा पण आहे आणि त्या कोंबडीचा पण आहे आणि त्या मांजरीचा पण आहे. तर ते ताट आल्यानंतर मागे मी एक प्रयोग सांगितला होता की 500 रुपयापेक्षा स्वस्त तर चिकन नॉनव्हेज काही मिळत नाही. ती नोट समोर ठेवा, सगळ्यांनी गोल करून बसा. आणि मुलांना, मुलं खूप शहाणी असतात, त्या मुलांचं बाळा याची मी एक कोंबडी आणणार आहे कापून आता, ती तू कोंबडी बघितलीस ना किती छान फिरते, आपण ते पिल्लू एखादा घरामध्ये कुत्रा मांजर आणतो तशीच ती कोंबडी असते, तर ती कापून आणायची करा आपण. तुम्हाला सांगते पुढच्या वेळेस तुमच्या जिभेला लागलंय, तुम्हाला छान वाटतंय, पण तुमची म्हणेल मग नाही पप्पा आम्ही खाणार नाही, आम्हाला जिवंत कोंबडी आणून द्या, आम्ही तिला घरामध्ये पाळू, पण आम्हाला मेलेली कोंबडी मेलेली बकरी नको. आता हा कुठेतरी आता आपण भरपूर सेवा करतोय, सगळं करतोय, पण अजून ती आम्हाला अचिव्हमेंट मिळत नाही ताई तुम्हाला जी मिळाली आहे. तर एक काय राहिलेलं आहे, नॉनव्हेज सोडायचं राहिलेलं आहे.
तर ह्या गुरुपौर्णिमेला प्रयत्न करा, दत्त जयंतीला 2 वर्षांनी करा, 10 वर्षांनी करा, पण प्रयत्न करा. बघा, जो प्रयत्न करतो ना त्यालाच यश मिळतं. त्यामुळे नॉनव्हेज आणि घरातल्यांना बनवून द्या हा, नाहीतर नवऱ्याला गेल्यावर लेक्चर नको, आता घरात नॉनव्हेज बनणार नाही, मी काय करणार नाही, मी आता एकदम साध्वी झालेली आहे, हे नाही करत. त्याला काय पाहिजे ना नवऱ्याला, त्याला सगळं संतुष्ट करा, मुलांना करा. आपल्याला ज्ञान झालंय ना, त्यांना अजून झालं नाही. म्हणून काय प्रार्थना करायची, हे जेवण जे खात आहे ना त्यांची बुद्धी चांगली होते आणि त्यांना त्यांची चांगली बुद्धी होणार आहे आणि ते नॉनव्हेज खायचं बंद होणार आहे. त्याच्यामुळे ह्या अमावस्येला मग हे सगळे जे दोष आहेत ना नॉनव्हेज खायचे, ते आपल्या आपल्या त्रास, तो पण जीव आहे, तो पण आत्मा आहे ना. त्यामुळे कुठेतरी आता स्वामी भक्त, तर माझ्याकडे एक डिग्री आहे, पण शाकाहारी स्वामी भक्त ही नवीन डिग्री आता मला, त्याच्यासाठी मी इथे ऍडमिशन घेतलेलं आहे. तर प्रयत्न करा की स्वामी मला खूप इच्छा आहे हो, पण ते घरात वास आला ना तोंडाला पाणी सुटतं, होतं की नाही असं? हे नॅचरल आहे, असं नाही मी म्हणत की आपण जन्माने आलो, आपल्या आई वडिलांनी खाल्ले, आपण त्या रक्तात न झालं, तर ते माहिती आहे. पण जेव्हा हा बदल करू ना, तो स्वामींना खूप, अरे ही रोजची सुंदर मासा आपण घरामध्ये पाळतो आणि तोच मासा खायचा. त्यामुळे प्रयत्न करा की आज मी आता खूप झालं स्वामी पारायण केली, सगळी केली, आता मला इथपर्यंत यायचं आहे की मला नॉनव्हेज सोडायचं आहे. आपला हा दरवाजा असतो बघा, काहीतरी भांडणं होतात आणि धाडकन होतं की नाही, ते दाखवल्याशिवाय नवऱ्याला ओरडू तर आपण शकत नाही ना, दरवाजाच्या आवाजाने तरी थोडा फरक पडतो. तर ती ना लक्ष्मी यायचा दरवाजा आहे आपला हा. तर त्यामुळे दरवाजाला कितीही राग आला तरी त्याला आपटायचं नाही. कधी कधी काय होतं ना, घरात हातात सामान असतं, मग आपण काय करतो ना, पायाने दरवाजा असा बंद करतो, तर त्याच्याने दोष लागतो. तर ती लक्ष्मी बघ, आपण तिथं ओम काढलाय, स्वस्तिक काढलाय आणि त्या मुख्य प्रवेशद्वार आपल्या घराचं आपण पूजा करतो, रोज आरती ओवाळतो, तर त्या दरवाजाला पाय लावायचा नाही आहे आणि आपटायचा नाही. तर भांडण व्यक्त करायचं खूप छान साधन आहे की खाडकन दरवाजा आपटला ना, तर ह्या दोन गोष्टी करायच्या नाही आहे. मनी बाऊल मागे एकदम सुरुवातीला सांगितलं होतं, मला युट्यूबवर खूप रिक्वेस्ट येते की ताई मनी बाऊल सांगा. पैशाचं सोंग घेता येत नाही. काय करायचंय, काचेचं भांडं घ्यायचंय. काचेचं भांडं सगळ्यांना शक्य नाहीये. सुगड असते बघा मोठी, म्हणजे आपला मटका असतो ना, पूर्वी मटक्यामध्येच धान्य पैसे, गावाला कुठे डबे भांडे काय नव्हते, एक एक मटक्यावर मटका असायचा ना, तेवढा मटका घ्या किंवा सुगड घ्या किंवा एखादा काचेचा बाउल असेल त्याच्यामध्ये सुट्टे पैसे ठेवायचे. एखादा दागिना, सोन्याची अंगठी, सोन्याचं मणी, मोठा दागिना ठेवू नका कारण आपण घरात सगळे येतात जातात. एखादा दागिना ठेवायचा आहे, 500ची, 100ची, 50ची कोऱ्या कोऱ्या नोटा त्याच्यामध्ये छान मांडून ठेवायच्या आहे आणि एक तेज पान ठेवायचं आहे. मला वाटतं त्या एक ताई आलेल्या आहे, त्यांनी हा उपाय केला होता आणि त्यांच्या तिघीही मैत्रिणींची घरं झाली होती.
तर त्या तिघी मैत्रिणींनी ना हा उपाय केला होता आणि तिघींचे एकाच बिल्डिंगमध्ये जवळजवळ घर झाले होते. तर ते तेज पत्ता लिहायचा आहे आणि ह्या महिन्यात मला 50,000 रुपये यावे असं वाटत असेल तर त्या तेज पत्त्यावर हिरव्या पेनाने 50,000 म्हणजे 50000 लिहायचं आहे. मला घर पण पाहिजे, माझं घरच होत नाही, माझी गाडीच होत नाहीये. तर तुमची जी जी पैशाची इच्छा ती त्या मनी बाउलमध्ये ठेवायचं आहे. आणि हा मनी बाउल कुठे ठेवायचा आहे, तर ही पूर्व आहे आमच्या घराची, ही पश्चिम आहे. तर जो नैऋत्य कोपरा आहे ना त्या कोपऱ्यात ठेवायचा आहे. खरोखर पैशाचा इतका पाऊस, म्हणजे ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला, म्हणून मला खूप यूट्यूबवर मेसेज येत होते की ताई तुम्ही मनी बाउल सांगा, आणि दरवेळेस ते सांगायचं राहून जात होतं. त्यामुळे आज सांगितलं बाउल घ्यायचे, सुट्टे पैसे, नोटा, एक दागिना, एखादी मोत्याची माळ असेल. बघा पूर्वी राजांचे जे खजाने असायचे तर पैसा असा खाली पडायचे ते दागिने, तर तशा पद्धतीने आपल्याला हा मनी बाउल करायचा आहे आणि तेजपत्त्यावर आपल्याला जी रक्कम हवी आहे ती लिहायची आहे.